लहान मुलं अनेकदा कुटुंबियांच्या भीतीपोटी काही गोष्टी त्यांच्यापासून लपवून ठेवतात. आपण जर त्यांना सांगितलं तर उलट आपल्यालाच ओरडा किंवा मार खावा लागेल अशी भीती त्यांना असते. पण यातील काही गोष्टी इतक्या गंभीर असतात की त्या लपवणं फक्त मुलंच नव्हे तर कुटुंबासाठीही फार महाग पडू शकतं. अशाच प्रकारे कुटुंबापासून एक मोठी गोष्ट लपवणाऱ्या तेरा वर्षीय मुलीला जीव गमवावा लागलाय. रुग्णालयात तडफडत तिचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. झालं असं की या तेरा वर्षीय मुलीचा भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता, पण मुलीने कुटुंबियांना ही गोष्ट सांगितलीच नाही. आपण जर घरी सांगितली तर ते नाराज होतील अशी मुलीला भीती होती. फिलिपाईन्स इथे ही घटना घडली. जमायका स्टार सेरास्पे असं या मुलीचं नाव आहे. मुलगी शाळेतून घरी जात असताना हा प्रकार घडला. मिरर युकेने दिलेल्या रिपोर्टनुसार कुत्र्याने चावा घेतल्याने तिच्या शरीरावर खूण दिसत होती. कुटुंबांनी याबाबत विचारणा केली असताना तिनं तार लागल्याचं सांगितलं. त्यामुळे कुटुंबीयही तिला डॉक्टरकडे घेऊन गेले नाही. फेब्रुवारी महिन्यात हा प्रकार घडला होता, पण दोन महिन्यांनी तिची प्रकृती अचानक बिघडू लागली. रुग्णालयात दाखल करण्यात आला असता तिनं आपल्या आईला सगळा घडलेला प्रकार सांगितला. डॉक्टरांनी तिच्या शरीरात रेबीजची लक्षणं दिसू लागली होती. एप्रिलमध्ये ही लक्षणं दिसण्यास सुरुवात झाली होती. प्रयत्न करूनही तिच्या प्रकृतीत काही सुधारणा होत नव्हती. जमायकाची आई सांगते की तिचं अचानक जाणं आम्हाला फार त्रास देणार आहे. मी पाणी पिऊ शकत नसल्याचं तिनं सांगितलं होतं. फेब्रुवारीत कुत्र्याने चावा घेतला असल्याने आपल्याला रेबीज झाला असावा असं ती सांगत होती. मी तिला तेव्हाच तू का नाही सांगितलंस असं विचारणा केली. त्यावर तिनं माझी माफी मागितली होती. मी तिला आम्ही नाराज नाही, पण आधीच उपचार करू शकलो असतो असं सांगितलं. मी मरणार आहे का अशी विचारणा तिनं केल्यानंतर मी फार घाबरले होते. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या कुत्र्याने जमायकाचा चावा घेतला तो फेब्रुवारी महिन्यातच अन्य सात लोकांनाही चावला होता. रोजलिन यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत अन्य पालकांना आवाहन केलंय. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की जर तुम्ही तुमच्या मुलाच्या वागण्यात बदल दिसत असेल तर सावधान राहा. आपल्या मुलाला मांजरीने नखं मारल्यास किंवा कुत्रा चावल्यास ते गांभीर्यानं घेत घरच्यांना सांगायला शिकवा. रेबीज म्हणजे मस्करी नव्हे, हे जीवघेणं आहे. तुम्ही हे हलक्यात घेऊ नका, जेणेकरून माझ्या मुलीला जो अनुभव आला तो इतरांना येणार नाही.